सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
Eknath Shinde, Ajit Pawar, Devendra Fadnavis, Narayan Rane.
Sindhudurg जिल्ह्यातील मालवण तालुक्यात राजकोट किल्ल्यावर बसवण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला. या घटनेचे तीव्र पडसाद राज्यभर उमटत आहेत. याचाच एक भाग पैठण शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात शिवप्रेमींनी दंडाला काळ्या फिती बांधून राज्य सरकारचा निषेध करत जोरदार निदर्शने केली. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या नावाने शिमगा करत बोंबाबोंब आंदोलन करण्यात आले. विशेष म्हणजे नौदल दिनानिमित्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्याला सलाम म्हणून सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवणमध्ये हा पूर्णाकृत पुतळा उभारण्यात आला होता. 4 डिसेंबर 2023 रोजी मालवणच्या राजकोट किल्ल्यावर या पुतळ्याचं अनावरण सोहळा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते थाटामाटात पार पडला. मात्र अवघ्या 8 महिन्यांच्या कालावधीत हा पुतळा कोसळल्याने शिवप्रेमींमध्ये संताप व्यक्त होत आहे. या प्रकरणातील दोषी असणाऱ्यांवर कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी आंदोलनकर्त्यांनी निवेदनाद्वारे केली आहे. यावेळी अनिल राऊत, साईनाथ कर्डिले, पवन शिसोदे, संतोष तांबे, सुभाष नवथर, विनोद तांबे, किशोर सदावर्ते, महेश नाना पवार, हरिभाऊ शेळके, प्रीतम अडसूळ, आशिष आवटे, माऊली मुळे, प्रकाश दिलवाले, महेश गिरजे, संतोष गोबरे, शिवाजी गाडे, गणेश पवार, संभाजी काटे, भाऊसाहेब पिसे, तुषार नाटकर, बाळू नजन, योगराज पवार यासह मोठ्या संख्येने शिवप्रेमी उपस्थित होते. पैठण पोलीस स्टेशनचे अधिकारी श्री मदने आणि गायके यांनी निवेदन स्वीकारले. Dakhani Swarajya न्यूजसाठी महेंद्र नरके, पैठण.
छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जो ढासळलेला आहे त्याबाबत हे सरकार जबाबदार आहे, हे भ्रष्टाचारी सरकार जबाबदार आहे. याबद्दल आम्ही समस्त पैठण शिवभक्तांतर्फे आज सरकारचा जाहीर निषेध केला आहे आणि या सरकारचा इथेच, कारण की हे भ्रष्टाचार सरकार कसं गाढवायचं आहे हे आम्ही मतदानातून दाखवून देणार आहोत.
त्या सगळ्यात महत्त्वाचे ते जे बांधकाम मंत्री, त्या बांधकाम मंत्र्यांनी ताबडतोब या घटनेचा जबाबदारी स्वीकारून त्यांनी राजीनामा द्यावा किंवा महाराष्ट्र सरकारने त्या मंत्र्यावर गुन्हा दाखल करावा अशी मी सर्व शिवप्रेमीच्या वतीने मागणी करत आहोत.
घटना घडलेली मालवणमध्ये राजकोट किल्ल्यावरती ते अत्यंत निंदनीय अशी घटना घडलेली आहे. महाराष्ट्राची अस्मिता या ठिकाणी ढासळलेली आहे. तरीही जर हे शासन जर ते वर्तवून करूनही त्या प्रश्नावरती जर तुम्ही उत्तर देत नसाल आणि अत्यंत अशी विकृती या शासनाने त्यांच्या काम भ्रष्टाचारातून दाखवून दिलेली आहे. शिवाजी महाराजांचा पुतळा त्या ठिकाणी पडला आणि हे वाऱ्यावरती पाण्यावरती म्हणतात त्याच्यामुळे झालं, बिल तसं न करता यांचा भ्रष्टाचारामुळे झालेलं आहे, या ठिकाणी आम्ही नमूद करतोय.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.